नाही हो, 30 सेकंड्स म्हणताय, थांब थोडंसं मग. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम येत होता, पण आता मात्र लेक्चर जे काही आहे आपलं तर ते चालू झालेलं आहे. मला सगळ्यात पहिल्यांदा कमेंट बॉक्समध्ये माझा आवाज व्यवस्थित येतोय का हे फक्त एकदा सांगा बरं बाळांनो. आज आपण डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक एक्झाम ज्यांनी स्टेज 1 क्रॅक केलेली आहे आणि ज्यांनी स्टेज 2ला पोहोचलेले आहेत म्हणजेच प्रॅक्टिकल लेवलला, तर त्यांच्यासाठी हे मार्गदर्शन करणारं लेक्चर जे आहे तर हे घेणार आहोत. चला, ओके, ठीक आहे. अद्वैत दादा आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. आता साधारणतः या ठिकाणी मी तुम्हाला कालही सांगितलं होतं की ही जी काही एक्झाम असते तर ती क्लास 6 आणि क्लास 9 या दोन क्लाससाठी असते. ठीक आहे, 6th class आणि 9th class या दोन क्लाससाठी ही एक्झाम असते. स्टेज 1 पूर्ण झालेली आहे, तिचा रिझल्ट देखील लागलेला आहे. स्टेज 1 एकूण 100 मार्क्सची होती, साहजिकच रिजन वाईज आणि त्यासोबतच तुमचं मीडियम जे काही आहे म्हणजे उदाहरणार्थ समजा state board Marathi medium, state board English medium, CBSE या पद्धतीचं त्या ठिकाणी जे काही तुमचं मीडियम वगैरे आहे त्यानुसार पहिल्या 7.5% विद्यार्थ्यांना 7.5% स्टुडंट्सला त्या ठिकाणी स्टेज 2 साठी इलिजिबल केलेलं आहे. आता आपण जे काही बोलणार आहोत तर ते स्टेज 2च्या अनुषंगाने बोलणार आहोत आणि स्टेज 2 जी काही असते तर ती प्रॅक्टिकल एक्झाम असते, म्हणजे एकंदर तुम्हाला तिथं प्रॅक्टिकल्स परफॉर्म करायचे असतात. आता साहजिकच क्लास 6 साठी आणि क्लास 9 साठी वेगवेगळ्या पद्धतीचा पॅटर्न आहे. आता क्लास 9 साठी जे जे काही प्रॅक्टिकल्स आहेत तर ते थोडेसे हार्ड असतात, थोडेसे असतात, जास्त काही नाही. आणि क्लास 6चे जे काही असतात तर ते तुलनेनं सोपे असतात. साहजिकच क्लास 6चे मुलं जे आहेत तर ते थोडे छोटे असतात. असो, या ठिकाणी आज आपण ज्या प्रॅक्टिकल्स विषयी बोलणार आहोत किंवा जो काही फॉर्मॅट आपण स्टडी करणार आहोत तर तो क्लास 9चा स्टडी करणार आहोत. ठीक आहे, आणि याच्यानंतर उद्याचं जे काही सेशन असेल तर त्यामध्ये आपण क्लास 6चे प्रॅक्टिकल्स नेमके कशा पद्धतीनं त्या ठिकाणी रन होत असतात, त्याचा फॉर्मॅट कसा असतो हे पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात असू द्या, आजचं जे काही आपण फॉर्मॅट पाहणार आहोत तर हा कोणत्या क्लाससाठी आहे बरं, तर क्लास 9 साठीचा असणार आहे. मग तुमचा मीडियम जे काही आहे तर ते कोणतंही असलं तर देखील काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, चला, या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा टाइम किती असतो, तुमचे जे काही प्रॅक्टिकल्स तिथं होत असतात तर त्यासाठी एकूण ड्युरेशन किती असतं, तर टोटल टाइम असतो 30 मिनिट्स. अर्ध्या तासाची एक्झाम असते, अर्ध्या तासाचे प्रॅक्टिकल्स असतात आणि एकूण या स्टेजसाठी मार्क जे काही आहेत तर ते देखील 30 मार्क्स आहेत. म्हणजे 30 मिनिट्समध्ये तुमचे 30 मार्क्सचे प्रॅक्टिकल जे आहेत तर ते परफॉर्म करायचे असतात. साहजिकच तुम्हाला एकूण किती प्रॅक्टिकल्स असतात तर 3 सब्जेक्टचे 3 प्रॅक्टिकल असतात. ठीक आहे, 3 सब्जेक्टचे 3 प्रॅक्टिकल. आता तुम्ही म्हणाल सायन्स हा एकच सब्जेक्ट आहे ना, नाही, सायन्समध्ये देखील त्यांनी काय केलेलं आहे तर फिजिक्ससाठी 10 मार्काचं प्रॅक्टिकल, केमिस्ट्रीसाठी 10 आणि बायोलॉजीसाठी 10 मार्काचं वेटेज ठेवलेलं आहे. लक्षात घ्या बरं, या ठिकाणी 30 पैकी त्यांनी डिस्ट्रीब्युशन जे काही केलेलं आहे तर ते 10-10 मार्क्सचं केलेलं आहे. यामध्ये फिजिक्ससाठी 10 मार्क्स फिजिक्सच्या प्रॅक्टिकलसाठी, केमिस्ट्रीसाठी 10 मार्क्स आणि बायोलॉजीसाठी 10 मार्क्स. साहजिकच बायोलॉजीचं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं चालतं. बायोलॉजीमध्ये त्यांनी स्पेसिमन्स ठेवलेले असतात आणि त्यावरून तुम्हाला त्या ठिकाणी एकतर सिंगल वर्डमध्ये किंवा अगदी रेअरली सिंगल सेंटेन्समध्ये आन्सर्स द्यायचे असतात. मग सगळं काही आहे ना तर ते फार काळजीपूर्वक करायचं असतं बाळांनो. अगदी त्यांनी फिजिक्स आणि केमिस्ट्री, स्पेशली फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे प्रॅक्टिकल्स करत असताना काय प्रिकॉशन्स घ्यायचे याबद्दल देखील सांगितलेलं आहे. कळालं का? स्पेशली केमिस्ट्रीच्या प्रॅक्टिकल्सबद्दल. उदाहरणार्थ जे काही तिथं जे काही केमिकल्स आहेत तर त्यांचं कंटॅमिनेशन होणार नाही याची देखील काळजी घ्यायची. शेजाऱ्याकडे असं डोकावून पाहायचं नाही. ठीक आहे, आता तुम्ही शाळेमध्ये कदाचित स्कूलमध्ये प्रामाणिकपणे सांगा, काही जण नक्कीच त्या ठिकाणी रिटर्न एक्झाममध्ये असं डोकावून पाहत असतील, अरे त्यानं काय लिहिलंय नेमकं. इथं मात्र तसा कोणताही चान्स नाहीये. तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिकल्स किंवा तुमचे जे काही एक्सपेरिमेंट आहे तर त्याची रीडिंग स्वतःच्या नोट करून ठेवायच्यात. कळालं का? त्यांनी प्रॉपर त्या ठिकाणी मेथड किंवा कशा पद्धतीने एक्सपेरिमेंट परफॉर्म करायचं हे सांगितलेलं आहे, पण त्याच्या रिडिंग ज्या आहेत तर त्या मात्र तुमच्या स्वतःच्या असायला हव्यात. ओके, तर इथं ईच सब्जेक्टसाठी साहजिकच 10 मिनिट, म्हणजे बघा साध्या सोप्या पद्धतीनं जर डिव्हिजन करायचं म्हटलं तर 30 मिनिट आहेत आणि त्यापैकी फिजिक्ससाठी 10 मिनिट, केमिस्ट्रीसाठी 10 मिनिट आणि बायोसाठी 10 मिनिट. मार्क्स देखील तसंच आहे, फिजिक्ससाठी 10 मार्क्स, केमिस्ट्रीसाठी 10 मार्क्स आणि बायोसाठी 10 मार्क्स. प्रत्येक सब्जेक्टसाठी तुम्हाला सेपरेट अशी आन्सर शीट भेटणार आहे. ओके, या ठिकाणी प्रत्येक सब्जेक्टसाठी काय बरं सेपरेट अशी आन्सर शीट भेटणार आहे. आन्सर शीट जी काही आहे तर ती तुम्हाला सेपरेट अशा जे काही लॅबोरेटरी आहेत, उदाहरणार्थ तुमचे फिजिक्सचे एक्सपेरिमेंट जिथं परफॉर्म होत आहेत तिथं तुमची फिजिक्सची आन्सर शीट सबमिट करायची, केमिस्ट्रीची जी काही आन्सर शीट आहे तर ती केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये सबमिट करायची आणि बायोची बायोच्या लॅबमध्ये. हे डोक्यामध्ये ठेवा बरं, म्हणजे तुम्हाला सेपरेट तिथं आन्सर शीट भेटणार आहेत. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झाल्यानंतर आता फिजिक्सच्या प्रॅक्टिकल्स विषयी आपण पाहणार आहोत. 10 मार्काचे प्रॅक्टिकल 10 मिनिटामध्ये तुम्हाला करायचे आणि इथं तुम्हाला फक्त एकच एक्सपेरिमेंट करायचं आहे बरं. फिजिक्सचा एक एक्सपेरिमेंट असेल 10 मार्कासाठी. ओके, यस, या ठिकाणी जयश्री ताई म्हणतायत सर 6 क्लासचं स्टँडर्ड, तर क्लास 6चं जे काही मार्गदर्शन आहे तर ते उद्या होणार आहे. सध्या आपण या ठिकाणी क्लास 9चं जे काही मार्गदर्शन आहे तर ते घेतोय, त्यामुळे त्याची काळजी करू नका. आपण या ठिकाणी 6th आणि 9th या दोनही क्लासेससाठी जे इवन इम्पॉर्टंट असे एक्सपेरिमेंट आहेत तर ते देखील इथं युट्यूबवर घेणार आहोत, सगळ्यांसाठी फ्री असणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करू नका. कळलं का? सध्या मी या ठिकाणी या स्टेजचा फॉर्मॅट जो आहे ना तर तो तुम्हाला समजावून सांगतोय. बाबा नेमके फिजिक्सचे एक्सपेरिमेंट तुम्हाला किती परफॉर्म करायचे असतात, केमिस्ट्रीचे आणि बायोचे किती असतात, कसे परफॉर्म करायचे असतात, त्यासाठीचे प्रिकॉशन्स काय असतात, हे सगळं आपण या ठिकाणी पाहतोय. ओके, चला या ठिकाणी ॲपरेटस जे काही आहे तर ते एका टेबलवर व्यवस्थित पद्धतीनं अरेंज केलेलं असतं, नीटली अरेंज असतं आणि तुम्हाला एक प्रॅक्टिकल स्लिप दिली जाते. तुम्ही जेव्हा त्या लॅबमध्ये एंट्री करता, त्या फिजिक्सच्या लॅबमध्ये, तेव्हा तुम्हाला एक प्रॅक्टिकल स्लिप दिली जाते. त्या स्लिपमध्ये काय काय असतं बघा. स्लिपमध्ये एक्सपेरिमेंटचं नेम असतो, ठीक आहे, त्या तुमच्या एक्सपेरिमेंटचं नाव असतं, त्याच्यानंतर त्याची प्रोसिजर देखील असते, तुम्हाला तो एक्सपेरिमेंट परफॉर्म करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, त्यांनी तिथं प्रोसिजर देखील दिलेली आहे. आता ही प्रोसिजर फॉलो करून तुम्ही तो एक्सपेरिमेंट परफॉर्म केल्यानंतर तुमचे ऑब्झर्वेशन जे आहेत ते तुम्ही आन्सर शीटवर नोट करायचे. मे बी एखादा टेबल वगैरे तिथं असू शकतो आणि त्या टेबलमध्ये त्या ठिकाणी तुमचे जे काही ऑब्झर्वेशन्स आहेत तर ते तुम्ही काय करणार बरं, नोट करणार. आणि साहजिकच त्या अनुषंगाने जे काही क्वेश्चन्स असतील तर त्याचे आन्सर्स देखील तुम्ही तिथं देणं अपेक्षित आहे, लिहिणं अपेक्षित आहे. आता या ठिकाणी start before thinking, plan your work, apparatus carefully handle करायचं असतं. इथं सगळ्यात महत्त्वाचं. आता तुम्हाला काही जणांना घाई गडबड करायची फार जास्त सवय असते बघा, म्हणजे तुम्ही घरी देखील नक्की मला माहिती आहे जेवायचं म्हटलं काहीतरी तुमच्याच्यानं ग्लास सांडणार, काहीतरी होत असतं, ठीक आहे. उलट सुलट्या गोष्टी करायच्या नाहीत, तिथं व्यवस्थित जे काही ॲपरेटस आहे तर ते हँडल करायचं, काही खाली वगैरे पाडायचं नाही, नाहीतर तुमच्याच पायावर काही जर पडलं तर एक्झाम गेली की इकडं आणि दुसराच प्रॉब्लेम चालू व्हायचा. ओके, ऑब्झर्वेशन घेताना आणखी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला करायची ते म्हणजे युनिट्स ऑफ मेजरमेंट चेक करायचे. उदाहरणार्थ समजा या ठिकाणी फोर्थचं मार्गदर्शन, अरे फोर्थला कसं काय मार्गदर्शन, फोर्थला एक्झाम नसते ना बाळांनो, ही फोर्थला एक्झाम नसते ही, ठीक आहे. तर इथं या ठिकाणी बघा युनिट्स ऑफ मेजरमेंट चेक करायची म्हणजे काय, तर कधी कधी काय असतं की काही गोष्टी ज्या आहेत तर त्या ग्रॅममध्ये दिलेल्या असतात आणि तुमच्या कॅल्क्युलेशनमध्ये कदाचित तुम्हाला त्याचं किलोग्रॅममध्ये कन्व्हर्जन करावं लागू शकतं किंवा कधी मीटरचं तुम्हाला सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्जन करावं लागू शकतं. तर ह्या गोष्टी बघा, तुम्हाला इनपुट नेमकं कशामध्ये दिलेलं आहे आणि आवश्यकतेप्रमाणे तुम्हाला ते युनिटचे कन्व्हर्जन देखील करावं लागू शकतं. Performance should be fast, accurate and skillful. म्हणजे त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, तुमच्या 10 मिनिटाच्या या छोट्याशा एक्सपेरिमेंटच्या काळामध्ये तुमचा परफॉर्मन्स हा फास्ट असायला पाहिजे. बरं, फास्ट असून चालेल का? नाही. तुमचा परफॉर्मन्स जो आहे तर तो ॲक्युरेट देखील असायला पाहिजे आणि त्यासोबतच तुम्ही तो एक्सपेरिमेंट स्किलफुली परफॉर्म करायला पाहिजे. कसाही ओबड धोबड एक्सपेरिमेंट जर केला तर चालणार नाही, कारण शेवटी तुमचे ऑब्झर्वेशन तिथं चुकणार. ओके, सोबत कॉपी स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड. मी तुम्हाला म्हटलं शेजारी कसा करायला रे, तुझ्या रिडिंग काय आलं रे, असं बिलकुल करायचं नाही. तसं जर त्या ठिकाणी त्यांच्या जर लक्षात आलं तर ते तुम्हाला डिबार करू शकतात, तुम्हाला त्याच स्टेजमधून बाहेर देखील काढू शकतात. असं बिलकुल करायचं नाही. प्रोसिजर आधीच तुम्हाला दिलेले असतात. फक्त तुमचं स्किलफुल परफॉर्मन्स, तुमचं ॲक्युरेट असं ऑब्झर्वेशन आणि तुमच्या रिडिंग्स ह्याच्यानुसार तुम्हाला मार्क्स दिले जातात. तर हे झालं फिजिक्सच्या एक्सपेरिमेंट विषयी. 10 मार्काचा हा एक एक्सपेरिमेंट तुम्हाला परफॉर्म करायचा असतो. आता बघूया आपण केमिस्ट्रीच्या एक्सपेरिमेंट विषयी. केमिस्ट्रीचा देखील सेम फॉर्मॅट आहे. 10 मार्क्स, सिंगल एक्सपेरिमेंट, 10 मिनिटाचा ड्युरेशन असतो. एक सिंगल एक्सपेरिमेंट परफॉर्म करायचा असतो. याच्यामध्ये ॲपरेटस आणि केमिकल्स, इथं एका नवीन गोष्टीची एंट्री व्हायली, ते म्हणजे वेगवेगळे केमिकल्स. कळलं का? तर इथं हे व्यवस्थित अरेंज केलेले असतात, त्यांनी व्यवस्थित अरेंजमेंट केलेली असते. तुम्हाला फक्त काय करायचंय, तुम्हाला काही गोंधळ, घाई, गडबड करायची नाही, काहीतरी उलट सुलट सांडवायचं नाही. कळालं का? प्रॅक्टिकल स्लिप तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. प्रॅक्टिकल स्लिप तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित रीड करणं अपेक्षित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केमिकल्स केअरफुली हँडल करायचे. तिथं तुम्ही म्हणाल सर मग केमिस्ट्रीची लॅब म्हटल्यानंतर तिथं कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 असेल का हो, कॉन्सन्ट्रेटेड HCl असेल का? असं काही नसतं. हार्मफुल आणि डेंजरस केमिकल जे आहेत तर ते नसतात तिथं. कळलं का? त्यांनाही माहिती आहे तुमच्याकडून काही गडबड जर झाली तर प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी डेंजरस किंवा एक्सप्लोजिव्ह वगैरे असणारे जे काही केमिकल्स आहेत तर तिथं ठेवलेले नसतात. फक्त तुम्हाला काय करायचंय तर ते केमिकल्स एकमेकांमध्ये मिसळणार नाहीत. कळलं का? या ठिकाणी do not tamper with chemicals, त्यांच्यामध्ये कंटॅमिनेशन होणार नाही याची देखील काळजी घ्यायची. कधी कधी काय होते माहिती का, दोन समजा तुमच्याकडं त्या ठिकाणी जारमध्ये केमिकल्स आहेत, तुम्ही एकच स्पून दोन्ही केमिकल घेण्यासाठी जर वापरत असाल तर तिथं कंटॅमिनेशन व्हायलंय, असं बिलकुल होऊ द्यायचं नाही. कळलं का? No contamination allowed. आणि त्यासोबतच स्पून इंटरचेंज करायचा नाही, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर अगदी शेवटच्या टप्प्यावर आपण जाऊया आणि तो म्हणजे बायोलॉजीचा. इथे एक्सपेरिमेंट नसतो खरं तर, पण तुम्हाला 10 क्वेश्चन्स जे आहेत तर ते सॉल्व्ह करायचे असतात. आन्सर शक्यतो सिंगल त्या ठिकाणी वर्डमध्ये द्यायचं असतं, मे बी मल्टिपल वर्ड्स देखील यूज करू शकता. या ठिकाणी रोटेशन वाईज ही टेस्ट अरेंज केली जाते. आता तुम्हाला मी एक इमेज देखील खरं तर इथं दाखवतोय. अशा 10 पद्धतीनं 10-10 जण एकदाच त्या लॅबमध्ये जाणार. बघा 1 2 3 अशा पद्धतीने हे 10 टेबल अरेंज केलेले असतात आणि प्रत्येक टेबलच्या समोर त्या ठिकाणी एक विद्यार्थी असतो. मग तुम्ही या ठिकाणी जे काही स्पेसिमन आहे तर त्याचा आन्सर दिल्यानंतर तुम्ही नेक्स्ट टेबलवर शिफ्ट होणार, तो पुढचा जो विद्यार्थी आहे तर तो त्याच्या पुढच्या टेबलवर शिफ्ट होणार आणि मग त्या प्रत्येकाचं त्या ठिकाणी 10 टेबलवरचे जे ऑब्झर्वेशन्स आहेत ते झाल्यानंतर तुमची एक्झाम संपत असते. अगदी साधी सोपी टेक्निक आहे. मी मुद्दामून या ठिकाणी तुमच्या लक्षात यावं म्हणून ही एक इमेज देखील घेतलेली आहे, बनवलेली आहे. खरं तर असे 10 टेबल, 10 टेबलच्या समोर प्रत्येकी एक एक विद्यार्थी आणि तो स्टुडंट जो आहे त्याचं जे काही ऑब्झर्वेशन आहे स्पेसिमनचं त्याचा आन्सर काढल्यानंतर तो नेक्स्ट टेबलला शिफ्ट होणार, तिथून तो नेक्स्ट टेबलला शिफ्ट होणार. अशा पद्धतीनं 10 मिनिटामध्ये 10ही स्टुडंटचं प्रॉपर बायोलॉजीचे जे काही प्रॅक्टिकल्स आहेत तर ते कंप्लीट होत असतं. 10 स्पेसिमन्स असतात किंवा एक्सपेरिमेंट्स असतात, हे 10 सेपरेट टेबलवर अरेंज केलेले असतात आणि प्रत्येक बॅचमध्ये त्या लॉटमध्ये 10 स्टुडंट्स असतात. त्या 10 जणांना त्या लॅबमध्ये एंट्री भेटत असते आणि प्रत्येक जण त्या ठिकाणी समजा तुमची एंट्री झाली, तुम्ही टेबल नंबर 8 वर जर गेलात तर तुम्ही टेबल नंबर 8चं ऑब्झर्वेशन केल्यानंतर 8 वरून 9 वर जाणार, 9 वरून 10 नंबरच्या टेबलवर जाणार, 10 वरून पुढचा टेबल हा साहजिकच 1 असणार, 2 3 या पद्धतीनं 7 पर्यंत तुम्ही जाणार आणि तुमचे जे काही 10ला 10 टेबल आहेत तर ते कव्हर होणार. ओके, करेक्ट क्वेश्चन या ठिकाणी जो काही आहे तर त्याच्या पुढे तुम्ही आन्सर देणं अपेक्षित असतं. स्पेसिमन हे प्रॉपरली तुम्ही ऑब्झर्व करणं अपेक्षित असतं. क्वेश्चन्स कधी कधी ट्विस्टेड असू शकतात, गुगली क्वेश्चन असू शकतात, ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायचं नाही बिलकुल. या ठिकाणी काळजीपूर्वक स्पेसिमन ऑब्झर्व करायचं आणि त्याचं जे काही क्वेश्चन विचारलेलं आहे तर त्या अनुषंगाने तुम्ही उत्तर देणं अपेक्षित आहे. वन वर्ड किंवा ग्रुप ऑफ वर्ड्स मध्ये आन्सर दिल्या जाऊ शकतं, कंप्लीट सेंटेन्सची आवश्यकता शक्यतो नसते. काय करायचं असतं तर टाइम मॅनेजमेंट इथं कशा पद्धतीनं करणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिल्यांदा क्वेश्चन रीड करायचा, समोरचं स्पेसिमन जे काही टेबलवर ठेवलेलं आहे तर ते ऑब्झर्व करायचं आणि या ऑब्झर्वेशन मधून त्या क्वेश्चनचं तुम्ही आन्सर द्यायचंय फक्त एका मिनिटामध्ये. ओके, 10 टेबल तुम्हाला कव्हर करायचे 10 मिनिटामध्ये, म्हणजे एकंदर तुम्हाला एका टेबलसाठी फक्त 1 मिनिट भेटतोय, त्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी या रोटेशनमध्ये बराचसा वेळ जाऊ शकतो आणि म्हणून या सगळ्या गोष्टी फार काळजीपूर्वक करणं आवश्यक आहे. लक्षात आलं का? तर इथं बाळांनो अगदी कमीत कमी वेळामध्ये या छोट्याशा लेक्चरच्या माध्यमातून ओव्हरऑल 9th क्लासचं जे काही होमी भाभा एक्झामिनेशनची जी स्टेज 2 आहे तर ती कशी परफॉर्म होत असते, 30 मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन कसं असतं, किती सब्जेक्टमध्ये असतं, प्रत्येक सब्जेक्टसाठी किती ड्युरेशन दिलेलं असतं, या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. एवढं झाल्यानंतर तुम्हाला काही क्वेश्चन आहे का? यस, चला सांगा बरं बाळांनो. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काही क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अद्वैत दादा म्हणतोय सर मला वाटलं की sulphuric acid nitric acid. Yes, एक लक्षात घ्या, सल्फ्युरिक ऍसिड नायट्रिक ऍसिड असतं पण ते कॉन्सन्ट्रेटेड नसतं. कळलं का? ते कॉन्सन्ट्रेटेड नसतं म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड म्हणजेच काय, तर ते खूप जास्त तीव्र असतं. कळलं का? हे dilute sulphuric acid, dilute nitric acid वगैरे वापरल्या जातात. तुम्हाला जास्त असे धोकादायक असे एक्सपेरिमेंट तिथं दिल्या जात नाही, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यांनाही माहिती आहे तुम्ही गोंधळ घालू शकता, बरोबर आहे ना अद्वैत दादा? इव्हन सिक्स्थला नाईन्थपेक्षाही आणखी साधे साधे एक्सपेरिमेंट परफॉर्म करायचे असतात. ओके, या सगळ्यामधून या ठिकाणी एकच गोष्ट, ती म्हणजे त्या मनामध्ये सायन्सची भीती जी आहे तर ती घालवणं, तुमच्या मनामधून ती भीती घालवणं आणि सायन्स विषयी एक प्रकारचं त्या ठिकाणी जे अट्रॅक्शन आहे, जी ओढ आहे तर ती निर्माण करणं. एकदा का तुम्हाला सायन्सची मजा यायला लागली ना, त्याच्यानंतर बघा तो कॉन्फिडन्स सायन्स विषयीचा हा एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो. कोणताही सब्जेक्ट तुमच्यासमोर जरी दिला <clears throat> तरी देखील तुम्ही निवड मात्र सायन्सचीच कराल. या एक्झामचा पर्पजच हा आहे, कळालं का? वैज्ञानिक दृष्टिकोन जो काही असतो तर तो डेव्हलप करणं हा एकंदर या एक्झामचा या ठिकाणी उद्देश आहे. यस, सिक्स्थ क्लास जे काही आहे, सिक्स्थ क्लास जे काही आहे तर त्याचं उद्या लेक्चर होणार आहे. ओके, त्याचाही या ठिकाणी अशाच पद्धतीनं स्टेज 2चं एकंदर मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे एक्सपेरिमेंट्स असतात, किती ड्युरेशन असतं आणि ते एक्सपेरिमेंट्स कसे परफॉर्म करायचे असतात हे उद्या मी घेणार आहे. आणि त्यासोबत त्याच्यानंतर मग या ठिकाणी प्रत्यक्ष एक्सपेरिमेंट एक्सप्लेन देखील करणार आहे. एका एका लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी 2-2 3-3 4-4 एक्सपेरिमेंट सांगू शकतो. ठीक आहे, अर्ध्या पाऊण तासामध्ये एवढे एक्सपेरिमेंट होतात आणि त्याच्यानंतर साहजिकच तुम्हाला देखील एक कॉन्फिडन्स येईल. आपण जास्तीत जास्त या ऑनलाईन लेक्चरच्या माध्यमातून कसं तुम्हाला या ठिकाणी या स्टेज 2 बद्दल एक मार्गदर्शन करता येईल, तुमच्या मनामध्ये याच्याबद्दल कसा कॉन्फिडन्स निर्माण करता येईल याचा प्रयत्न करतोय. ओके, यस, सिक्स्थ क्लासचं जे काही लेक्चर असेल तर ते उद्या असेल. उद्या देखील 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता हे लेक्चर तुम्ही अटेंड करा. आणि काही तुम्हाला अडचण असेल तर मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. चलो सत्यजित दादा थांबायचं का? यस, संकल्प दादा, चलो इथं आपण थांबूया, भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. उद्या देखील तुम्ही सगळेजण याच पद्धतीनं लाईव्ह या. जे स्पेशली क्लास 6चे आहेत तर त्यांनी मात्र नक्की लाईव्ह या आणि तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत तर ते देखील तुम्ही विचारू शकता. ओके, धन्यवाद.